पाणी करा
हो. हाय मित्रांनो, नमस्कार आणि good morning. Welcome to my YouTube channel. तर मित्रांनो, आज मी सकाळी सकाळी सकाळीच वाजलो, सात वाजेल होतं, सात वाजेल, आता आठ एक वाजलं हो. सकाळी सकाळी वातावरण दाखव. मी घराचं आता जस्ट सासरवाडीला आहे, म्हणजे आमचे बायकच घरात होतं सासरवाडीला. आणि ते के आला कशासाठी आला ते सगळं तुम्हाला डिटेल सांगून दाखवत आहे. बघा मित्रांनो, आता आपली गाडी लावली पल्सर. आपली मामू पण आला आहे ना. एक गाडी नागं तुम्हाला अंदाज आला काही गाडी बोरिंग मारायची सासरवाडीला. या बाळानं आमची चहा प्यायला लागला. अरे बाळा, ए बाळा, आम्ही हो पिल्ला नाही तशीच हा माणसं गेल्या तिकडे.
यस दस्ती म्हणा.
वा ठेर वा ठेरून सेटलं काय
नाही तर म्हणा हे मग दिसे ना अ बाई.
तिकडचे गेले तिकडेशी पाणी वाहा काय, हिला पाणी लागत आहे काय ना, असं करून पाणी वाहन असं गेलं. अरे काय करायचं काय दूरशीच पलस का काय? हम्म लाव ना तर गाडी लाव ना, पाणी आला भाव येते गाडी आला. हा बोरिंग मारायची सकाळी सकाळीच. नाही खतरनाक ना मेहनस इकडे कुठं तर संग आहे मग घडीभर यो आला आहे आता मामू, आता काय ते काम येईल.
काय सांगत हो तर हो तर गाणं माझं खाते म्हणजे यो करून
ठाकूर पण हाजीर आहे. अरे ठाकूर भाई,
अरे तू मालूम आहे ना,
ऐसा सांगेल तुम्ही
हा
किती ते वरता ते धाराला ते खडकात मारलं तर तसं नाही पाणी.
का रे?
चारशे चारशे फूट देवाला होते तिकडे लोक असे ते वायरिंगचे चारशे तीस का कोडा तरी पाणी काही काय नाही.
आपले होम टूर दाखवतो तुम्हाला जरा. नांगसा मला मामी जरा जास्तीच
पाणी भरून ते ना चालू का टाकी भरून ठेवा झालेली काम.
आता घाट खाटला बाहेर काढतो जरा, निजायचं आराम करायचे नाही. कुठं गेला दीपिका? तर पाणी तर केला तर ओलावा तर त्याच्याच आहे. तर तू कुठं इथं घेऊन जास. इकडची मारायची आहे बोरिंग. मम्मी ए बायू एकलाच वा, चल लवकर. एक तुम्हाला लोक दाखव नाही नाही बायू निजेत आहे. त्याच्याकरता व्हिडिओ दोन एक दिवस फार लेट झालं रे. म्हणजे <clears throat> बायूच्या कापड ते कोणाला पडलं रे. त्याच्याकरता व्हिडिओ समजल्यानं व्हिडिओ काही लेट होतं, आठ लेट होतं. त्याच्याकरता जरा व्हिडिओला टाईम झाला. आणि आता रेग्युलर आणि डेली येते एकदम नवी तराकामध्ये जबरदस्त मजा. चला गाडी लावा लागली आहे जागेवर, कोठे चेक करेल आहे आपल्या हो नांगा जाऊन. ए ते बायू लसी कोण राहील. याच्याही प्रोसेसिंग काम चालू आहे सगळं, पण आपले नांगत हा दोरशी मग जाऊ. ती जोडून बडून असं ठेवला. पण हिच्या काय होता का एकदा कालची गोट आहेत एकदा चेक करून सात काय तिचा प्रोसेस आहे हिच्या होता चेक करते.
हम्म आता मध्ये जे साथ घालायला ना ते बसला मारतच नाही.
हो
फार एकदम झुम झुम आहे काय?
हो तर अशी तर एकदम रांगे झाली.
बापरे बाप, <laughs> एकदम खतरनाक.
हो
माझ्याकडे मोबाईल आहे. फार एकदम झुम आहे सर.
पण याची क्लॅरिटी कमी करेल आता.
बाबा यो तो तो यो जो
हो हो. बघा मित्रांनो, दुसरे दुसरे पाईपावर लगेच पाणी लागला तीस फूटवर. म्हणजे आता आहे तसा तिनं पा उडवा चालू आहे ना, जरा तुम्हाला दाखव. ऑल्सर चालू झाला ऑल्सर. तर बघा मित्रांनो, पाणी लागलं आहे हिनागावर. ससुरजी आहे म्हणजे आपले सासूमाचा भाऊ.
त्याला द्या बसतात ना.
हो हो पाणी लागलं आहे, बघू शकता तुम्ही. येत आहे ना तिला. हो मग साल्यास कामाला जात तर मग असं हे राहत ना, लाजत कोणा बा बा बायूला नांगाय देल का ग? निज निज.
जैसे गुणिले.
तर बघा मित्रांनो, एवढाच व्हिडिओ. बोरिंग मारायला तेहतीस हजार रुपये झाले सर्व काही. आणि आम्ही पण आता घरा जाऊ. व्हिडिओला व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की चॅनल लाईक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जोडून राहा.